तर तयारी ही आपली साधारण नऊ दहा महिन्याच्या पूर्वीपासूनची चालू झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही काम करणारे सर्वजण आमचे फॅमिली मेंबर्स हे सर्वजण ह्याच्यात इन्वॉल्व्ह होऊन सर्व रनर्सला अगदी सर्व सोयीसुविधा मिळाव्यात आणि स्मूथली ही मॅरेथॉन व्हावी याच्यासाठी तयारी करतो आहोत ह्या मॅरेथॉनचं रजिस्ट्रेशन आपण स्वतःच्या प्लॅटफॉर्मवर सुरू केलं आहे आणि आज साडेआठ हजारच्या वर दहा हजारपर्यंत रजिस्ट्रेशन आपलं यावर्षी झालेलं आहे त्याचा एक्सपो हा दोन दिवसाचा आहे बारा आणि तेरा तारखेला अजिंक्यतारा सरकारी साखर कारखान्याचा जो हॉल आहे तिथे एक फिटनेस एक्सपो पुनित बालन फिटनेस एक्सपो जो पुनित बालननी स्पॉन्सर्ड केलेला आहे त्यांनी प्रायोजकत्व त्याचं घेतलेलं आहे असा हा फिटनेस एक्सपो आहे जिथे बिब डिस्ट्रीब्युशन होणार आहे सर्व धावकांना ह्या बीफ्सबरोबरच तिथे सर्व प्रकारचे फिटनेससाठी लागणारे टी शर्ट्स आहेत शूज आहेत आपलं जे बी जी सातारा हिल हाफ मॅरेथॉनचं मर्चंडाईजचा स्टॉल आहे तिथे तर हे सर्व गोष्टी तिथे अवेलेबल होणार आहेत आणि हे फक्त रजिस्टर्ड रनर्ससाठी नसून साताऱ्याच्या सर्व नागरिकांसाठी खुलं आहे की जे फिटनेस फ्रीक आहेत पण ज्यांना रजिस्ट्रेशन मिळालेलं नाही आहे तेही या एक्स्पोला विजिट करून तिथे ह्या सर्वची खरेदी करू शकता हे सर्व गोष्टी बघू शकतात तसंच फूड कोर्टही आहे ज्याच्यामध्ये हेल्दी ऑप्शन्सही लोकांना अवेलेबल आहेत की टेस्टी हेल्दी फूड डायट फूड कसं मिळू शकतं हेही लोकांना तिथे मिळणार आहे त्याचबरोबर आपली जी मॅरेथॉन आहे आता चौदा तारखेला त्याची तयारी संपूर्ण झालेली आहे रूट सपोर्ट आपण दहा किलोमीटरमध्ये आठ ठिकाणी आपण रूट सपोर्ट देतो त्याच्यामध्ये एनर्जी ड्रिंक असेल पाणी असेल केळी असतील सॉल्ट असेल सॉल्ट बिस्किट्स असतील या सर्वांचा सपोर्ट आपण तिथे ठेवलेला आहे कार्डियाक ॲम्ब्युलन्सेस आपण मोठ्या प्रमाणामध्ये आठ ॲम्ब्युलन्सेस अख्ख्या रूटवरती आपण अपॉइंट केलेले आहेत त्याचप्रमाणे आपण मोबाईल ॲम्ब्युलन्स ही नवीन कन्सेप्ट यावर्षीपासून अंमलात आणलेली आहे जेणेकरून कुठल्याही स्पर्धकाला काही त्रास होऊ नये ही त्यामागची आमची इच्छा आहे